छावा. छावा चित्रपट एका ऐतिहासिक महाकाव्याचा थरारक अनुभव. श्री शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीवर आधारित असलेला चित्रपट म्हणजे छावा. छावा रिलीजच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी छावा चित्रपट संपूर्ण कुटुंबासह मित्रपरिवारासह पाहण्याचा योग आला. स्वराज्याचे दुसरे छत्रपती, रणधुरंधर, परमप्रतापी, धर्मवीर, ज्ञानगोविंद, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या पराक्रमावर, शौर्यावर, बलिदानावर चित्रपट येतो आहे आणि याची संभाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेले प्रसंग ते कसे दाखवणार याची प्रचंड उत्कंठा गेल्या पंधरा दिवसापासून होतीच. या भारतभूमीची रक्षा करणाऱ्या हिमालयाच्या उंची एवढे छत्रपती संभाजी महाराज आहेत याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. स्वराज्य म्हणजे काय, मराठा म्हणजे काय, महाराष्ट्र म्हणजे काय, महा म्हणजे काय, स्वराज्यात संभाजी महाराजांच्या आयुष्यात नेमकं काय घडलं, संभाजी महाराजांनी कशासाठी बलिदान दिलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देशवासियांना हा चित्रपट पाहून समजतील. सुरुवातीपासून म्हणजेच भारतभूमीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे योगदान, सर्वसामान्य रयतेसाठी स्वराज्याची स्थापना आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बुऱ्हाणपूरच्या लढाईपासून हा चित्रपट आपला ताबा घेतो. पुढे उत्कंठा वाढवत मन घट्ट करायला लावतो आणि शेवटी शेवटी डोळ्यातून अश्रू ओघळावायला लावतो. चित्रपट निशब्द करतो. चित्रपटातील भव्यता, व्यापकता, लढाई, शौर्य, क्रौर्य, त्याबरोबरच हळवे दृश्य, सर्वच सर्वच कसं अप्रतिम आहे. देशभरातल्या इतर प्रांतातील अमराठी भाषिकांना, ज्यांना फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत आहे आणि ज्यांना संभाजी महाराजांच्या बलिदानाचा इतिहास माहीत नाही, त्यांना सतराव्या शतकातील मराठा साम्राज्याचा इतिहास समजेल अशी मांडणी उत्तमरित्या केली आहे. गनिमी काव्याने किंवा बेदरकारपणे मरणाला न घाबरता मराठा योद्धा लढण्यासाठी कसा सिद्ध होतो हे ॲक्शन दृश्यांद्वारे दाखवलं आहे. गोरिला युद्धतंत्र हे भारतीय चित्रपटातून दाखवले नव्हते, ते वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसंगात म्हणजे जमिनीवरचे युद्ध, पाण्यातील युद्ध, जमिनीखालून झाडावरून उड्या मारून अप्रतिमपणे चित्रित केलं आहे. विकी कौशलच्या आयुष्यातली ही अप्रतिम फिल्म ठरावी. त्याच्या नजरेतील आपुलकीचा भाव, वेळप्रसंगी आग आणि त्याची हर हर महादेवची गर्जना टॉकीजमधील सगळ्यांमध्ये ऊर्जा निर्माण करते. विकी कौशलने खूप जीव ओतून काम केलं आहे.
शेर शिवाजी का छावा जखमी झाल्यानंतर कसा थरकाप उडवतो ते रोमांच पाहताना आणि ऐकताना रौद्र रूप अनुभवायला मिळतं. रश्मिका मंदाना सोज्वळ आणि तेवढंच कणखर मराठी स्त्रीची भूमिका समर्थपणे निभावताना दिसली आहे. औरंगजेबाची भूमिका करताना अक्षय खन्ना यांची अस्वस्थपणे थरथरणारी देहबोली, चालतानाची हतबलता, ओठांची हालचाल, भेदक कट्टरपणा आणि वृद्धत्वाकडे झुकलेला त्याचा केलेला साजेसा मेकअप साक्षात टोप्या विणणारा पाताळ यंत्रिक क्रूर औरंगजेब असाच असावा असा भास होतो. अक्षयच्या आयुष्यातील सुद्धा अभिनयाची उंची गाठणारी ही भूमिका असावी. आपल्याच लोकांनी फितुरी केल्यानंतर संभाजी राजांना संगमेश्वरला पकडलं जातं. त्यापूर्वीची घनघोर लढाई पडद्यावर नव्हे तर प्रत्यक्षात रणांगणावर पाहतो आहोत असं वाटतंय. संभाजी महाराजांचे लढाईतले प्रावीण्य आणि शस्त्र अस्त्रांचा सफाईने केलेला वापर कुठेही नकली वाटत नाही. पकडल्यानंतर चाळीस दिवस आपल्या शंभूराजांवर अतोनात अत्याचार केले जात आहेत. साखळदंडामध्ये जखडलेल्या अवस्थेत प्राण सोडताना जेव्हा संभाजी महाराज आई साहेब असं बोलतात तेव्हा आपण गहिवरतो, लटपटतो आणि संतापून रक्त खवळतं. एवढे परिणामकारक दृश्य दिग्दर्शक उत्तेकरांनी उभे केले आहे. काळालाही दरदरून घाम फोडणारा हा नृसिंह शिवप्रभूंच्या छावा हातापायात साखळदंड बांधलेला असतानाही या छाव्याला कुणी जखडून ठेवू शकत नाही. हा प्रसंग संभाजी महाराजांची अचाट ताकद दाखवतो. शरणागत होण्यासाठी जखमेवर मीठ चोळलं जातं, नखे उपटली जातात, जीभ उपटली जाते आणि औरंग्यासमोर कधीही न चुकणारी नजर कायमची बंद करण्यासाठी डोळेही काढले जातात. हे सर्व पाहताना पडद्यावरची कळ आणि त्यांच्या तोंडून उमटणारा जगदंब हे शब्द प्रेक्षकांच्या हृदयात खोलवर घुसतात. हे दुर्दैवी प्रसंग काळजावर दगड ठेवून बघावे लागतात. या वेदनेसह भलं मोठं दुःख घेऊन आपल्याला चित्रपटगृहाबाहेर पडावं लागतं. शेवटची पंधरा मिनिटे खूपच अस्वस्थ करून जातात. पडद्यावरील यातना पाहताना आपल्याला सहन होत नाहीत. राजांनी त्या चाळीस दिवस कशा सहन केल्या असतील? संपूर्ण हिंदुस्थानातील बांधवांनी आपल्या कुटुंबासह हा चित्रपट का पाहावा, तर या चित्रपटाने मराठी माणसांची आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची पुनर्बांधणी केली आहे. हा चित्रपट देशभरच्या तरुणाईचा प्रेरणा देणारा, चेतना, देशप्रेम जागवणारा आहे. हा चित्रपट जरी शेर का छावा म्हणजे शंभूराजे या इतिहासातील व्यक्तिरेखेवर आधारित असला तरी आबासाहेब म्हणजे थोरले छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी लक्ष्मण उत्तेकरांनी आवाज दिलाय. संभाजी महाराजांच्या आयुष्यातील अवघड प्रसंगात तो धीर देणारा आश्वासक म्हणून वापरला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची उणीव न भासवता हा आवाज सातत्यानं चित्रपट व्यापून जातो आहे. चित्रपटाचे संगीत परिणामकारकता कसे असू शकते हे ए आर रहमान यांनी ऐकवलं आहे. एक नयनरम्य, चित्तथरारक, रोमहर्षक, प्रेरणादायी अप्रतिम कलाकृती साकारली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यावर, बलिदानावर छावा चित्रपट करून निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते या सगळ्यांनी अमूल्य असं कार्य केलंय. त्यांचे मनापासून अभिनंदन. मराठी माणसांनी एकत्र येऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या समर्पणाची गाथा मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रत्यक्षात जायला हवं. आपल्या पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या तुळापूर या ठिकाणी आपल्या राजांनी स्वराज्यासाठी, आपल्या सर्वांसाठी वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी बलिदान दिलंय. तुळापूरच्या जवळच असणाऱ्या वढू बुद्रुक येथे महाराजांची आणि कवी कलशांची समाधी आहे. तेथेही प्रत्येकाने नतमस्तक व्हायलाच हवं. शंभूराजांच्या बलिदानानंतर त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबातून पुन्हा हजारो शंभूराजे तयार झाले. संताजी धनाजी यांनी छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली औरंगजेबाला सळो की पळो करून सोडले. परत एकदा परत एकदा सोळाशे सत्त्याण्णवमध्ये फितुरीने स्वराज्याचे आणखीन एक रत्न हिरावून घेतले, ते म्हणजे संताजी घोरपडे. सतराशेला छत्रपती राजाराम महाराज गेले. त्यानंतर सतराशे सातपर्यंत छत्रपती महाराणी ताराबाई साहेब यांच्या नेतृत्वात मराठी फौजा औरंगजेबाविरोधात लढल्या. शेवटी महाराष्ट्र याच मातीत औरंगजेबाला गाढून शांत झाला. सत्तावीस वर्ष लढत राहिला महाराष्ट्रात, पण काही साध्य करू शकला नाही. शेवटी म्हणतो, ऐसा एक भी छावा हमारे घर में पैदा होता तो हिंदुस्तान क्या पूरे दुनिया पे राज करते हम. शेवटी तो क्रूर औरंगजेब इथेच इथेच महाराष्ट्रात संपला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि श्री अजितदादांना विनंती आहे की संभाजी महाराजांचे शौर्य अधिकाधिक लोकांनी पाहावे आणि त्यांच्या बलिदानातून तरुणांनी मोटिवेशन घ्यावे, यासाठी हा चित्रपट करमुक्त करावा. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवराय. श्री दत्तप्रसाद लोमटे, पुणे, धाराशिव.